डहाणू तालुक्यातल्या गांगोडी शेणसरी या रस्त्याची सध्या दयनीय अवस्था झाली असून गुडघाभर चिखलातून विद्यार्थी आणि येथील रुग्णांसह नागरिकांना पायपीट करावी लागत आहे. गांगोडी शेणसरी या 5 किलोमीटरच्या रस्त्यासाठी मागील वर्षी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून तब्बल 4 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र ठेकेदाराने या रस्त्याचं काम उशिराने सुरू केल्याने पावसाळ्यात रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर सध्या चिखलाचं साम्राज्य पसरलं असून चिखलातून गाड्या जात नसल्याने या परिसरातील विद्यार्थ्यांना 5 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर गुडघाभर चिखलातून पायी चालावं लागतंय. त्यातच रुग्णांना नेण्यासाठीही या रस्त्याला गाड्या जात नसल्याने या भागातील विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांकडून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अधिकाऱ्यांविरोधात संताप व्यक्त करण्यात येतोय.
खरं तर हा शेणसरी ते आंबेघर हा रस्ता जो आहे, आमच्या गांगोडी ते आंबेघर जवळजवळ 6 किलोमीटर रस्ता आहे. परंतु रात्री बेरात्री जर एखादा पेशंट दगावला आणि हे जे ज्या ठिकाणी मोरीचं त्यांनी बांधकाम केलं आहे, तर त्या बांधकामाच्या ठिकाणी एवढा चिखल झाला, एवढा चिखल झाला का बाईक काढायला सुद्धा मुश्किल होत आहे. तसेच शाळकरी विद्यार्थी जे आहेत, तर ते विद्यार्थी जाताना एवढा त्रास होतो की जेणेकरून नर्सरी स्कूलमध्ये लहान मुले जातात रिक्षाने किंवा इकोमध्ये, तर ती गाडी टच होते आणि वाहन काढायला जाम त्रास होतो आहे. तर मागणी एकच राहील की ते जे पण काम त्या कॉन्ट्रॅक्टरने चालू केलं आहे, तर सदरच्या मोरी ठिकाणी जे चिखल झाला आहे त्या ठिकाणी आणखी खडी टाकून आणि रस्ता कसा चांगल्या चांगला करता येईल, जेणेकरून जी जनता आहे आमची, तर त्या जनतेला कसं काही चांगल्या प्रकारे सेवा देता येतील ते त्यांनी बघावं.